तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत मटणाचा रस्सा. त्यासाठी आपण बनवून घेतलेले आहे वाटण. पहिले आपण आपले मटण चार पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. नंतर एका कढईमध्ये तेल घ्यायचे आहे. ते गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गरम मसाला, मग तेजपत्ता. तेजपत्ता थोडा तडतडला की आपण त्याच्यात घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्त्यानंतर आपण त्याच्यात टाकू थोडे ठेचलेलं लसूण. लसूण थोडंसं फ्राय केल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत चिरलेला कांदा. तर कांदा आपल्याला थोडा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मग त्याच्यात आपण घालणार आहोत थोडेसे हिंग. हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये आपण घालणार आहोत मसाले, हळद, मिरची पावडर आणि घरचा मिक्स मसाला. मसाला चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. मग त्याच्यानंतर आपण यात टाकणार आहोत वाटण. हे वाटण बनवलेलं आहे भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट करून. वाटण मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं आहे. मग आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत धुतलेलं मटण. मसाल्यामध्ये हे मटण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. एका बाजूला थोडंसं पाणी उकळून घ्यायचं आहे आणि मटण पूर्ण मसाल्यामध्ये एकजीव झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत हे उकळलेलं पाणी. मग मटण चांगले मऊ शिजवून घ्यायचं आहे. या रश्श्यासोबत आपण बनवणार आहोत तांदळाची भाकरी. पोळपाटावरती चांगली थापून घ्यायची आहे भाकरी आणि मग ही आपण टाकणार आहोत तव्यामध्ये. तव्यामध्ये तिला थोडंसं वरतून पाणी लावायचं आहे आणि दोन्ही साईडनी चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे.
वाव, मस्त भाकरी आणि मटणाचा मस्त झणझणीत रस्सा. यम्मी.